सिल्लोड तालुक्यातल्या निल्लोडमधला तलाव कोरडा पडलाय, त्यामुळे परिसरामध्ये भीषण पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. सिल्लोड तालुक्यामध्ये असलेल्या निल्लोड गावाची तसंच पंचक्रोशीतील वस्त्यांना जलसंकटाचा सामना आता करावा लागतोय. या वस्त्यांना आणि गावांना पाणीपुरवठा करणारा निल्लोडमधला तलाव कोरडा पडलाय. एकीकडे पडलेला कमी पाऊस आणि दुसरीकडे झालेला उपसा ह्यामुळे परिसरामध्ये पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. हा उन्हाळा निल्लोड गावासाठी संकटाचा जाणार आहे. सध्या निल्लोड परिसरातल्या अनेक विहिरींनी सुद्धा तळ गाठलाय. जेमतेम असलेल्या पाणी काढण्यासाठी विविध आड आणि विहिरींवरती महिलांची गर्दी बघायला मिळते. तर नाईलाजानं खासगी टँकरद्वारे सुद्धा पाणी विकत घ्यावं लागतंय.
पाचव्या दिवशी नळ येत्या, पण पाणी कमी येतं.
काय अडचण आहे मग? कशामुळे येत नाही पाणी?
पाणीच नाही आहे धर धरणामध्ये. अजून चार महिने जायचे, कसं जायचे चार महिने? काय आम्हाला पाणी पाहिजे, पाण्याची.
आणि पाण्याची लई तकलीफ चालू आहे. नळ पाच दिवसाला येतात, पाणी पुरत नाही नळाचं. पाण्याचं कसं व्हायचं? लांबून पाणी आणावं लागतं. टाक्या लांब लांब आहे. टँकरचं पाणी आलं की भेटत नाही. शासनानं काहीतरी सुविधा करा पाण्याची.
पाय.
गेल्या वर्षी अत्यल्प पाऊस झाल्यामुळे आमच्या निल्लोड मध्यम प्रकल्पामधली पाण्याचा साठा पूर्ण कोरडा ठक झालेला आहे आणि येणाऱ्या काळात आम्हाला टँकरची आवश्यकता ताबडतोब शासनाने आम्हाला द्यावी अशी आमच्या ग्रामपंचायतकडून मागणी आहे. आणि वारंवार अशी टंचाई उपलब्ध होऊ नये ह्यासाठी शासनाने आमच्या धरणामध्ये चर खोदण्याची एक परवानगी द्यावी आणि धरणामधील जो सांडवा आहे त्याच्या खालून पाणी असल्यावर लिकेज होतो, तो सांडवा दुरुस्त करणे आणि पाळूची उंची वाढवणे हे म दोन कामं महत्त्वाचे कामं करण्यासाठी शासनाने परवानगी द्यावी.